नमस्कार, मी पूनम. NewsUncutच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील गार्डियन गिरीप्रेमी इन्स्टिट्यूट ऑफ माउंटेनिअरिंग ने आपल्या 10व्या वर्षाच्या यशस्वी वाटचालीचा भव्य सोहळा मॉडर्न कॉलेजच्या सभागृहात साजरा केलाय. कार्यक्रमास नागरी विमान वाहतूक व सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि मुंबई पोलीस आयुक्त देखील उपस्थित होते. पुण्यातील पिंपरी येथे मृणाल क्रिकेट ग्राउंडवर सिंधी प्रीमियर लीगच्या 6व्या पर्वाचे भारतीय क्रिकेटपटू राहुल त्रिपाठी यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन करण्यात आलं. 9 मार्चपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत एकूण 24 संघ सहभागी झाले. त्यात पुरुष गटात 16 आणि महिला गटात 8 संघ सहभागी झाले. आधी लोकसभा निवडणुकीतील दैदिप्यमान यश व नंतर विधानसभेतील अपयश पचवून ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी पुन्हा नव्याने उभारी घेतली. 28 फेब्रुवारीला त्यांनी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या सर्व आजी माजी खासदार, आमदार आणि नगरसेवकांची बैठक आयोजित केली. काल पुण्यातील संघटन पर्व कार्यशाळेमध्ये चंद्रशेखर बावनकुळे माध्यमांशी संवाद साधताना म्हटलेत की पुणे राज्यातील इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने ज्या ज्या बाबींची पूर्तता करण्यास सांगितलं होतं त्या बाबींची पूर्तता राज्य सरकारने केली आहे. त्यामुळे न्यायालय लवकरच निवडणूक आयोगाला आदेश देईल आणि लवकरच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असा विश्वास भाजपचे प्रदेशाध्यक्ष व राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलाय. प्रशासनाने सर्वसामान्य माणसांचं म्हणणं ऐकून घ्यावं, त्यांना कामासाठी हेलपाटे मारायला लावू नका, नागरिकांना उडवाउडवीचे उत्तरं देऊ नका, त्यांची कामं मार्गी लावा असं सांगून शिरूर शहरात इंडोर स्टेडियम करण्यात येणार असल्याचं आमदार ज्ञानेश्वर कटके शिरूर येथे म्हटलेत. मी आणि मुरलीधर मोहोळ यांनी महापालिका आयुक्तांकडे बसून विधानसभा निहाय निधीचा कोटा निश्चित केलाय. आयुक्तांकडे कामांच्या याद्या दिल्यात. या कामांचा समावेश महापालिकेच्या अंदाजपत्रकात होईल याची खात्री आम्ही दोघेही दररोज करत आहोत, अशी माहिती राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल भाजप पदाधिकाऱ्यांच्या कार्यशाळेत दिली आहे. पुण्यातील हडपसर येथील मावल बाउंटी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये एका महिलेने तब्बल 350 मांजरी घरात पाळल्यानं संपूर्ण सोसायटीमध्ये भीतीचं आणि त्रासाचं वातावरण निर्माण झालंय. एका 3 BHK फ्लॅटमध्ये इतक्या मोठ्या संख्येने मांजरी ठेवल्यामुळे दुर्गंधी, आवाज आणि स्वच्छतेच्या समस्यांनी रहिवासी हैराण झालेत. शिरूर चौफुला मार्गावर आज सकाळी 9 वाजेच्या दरम्यान नवारा येथे चारचाकी गाडी विद्युत रोहित्रावर आदळून झालेल्या अपघातात रोहित्रा खाली कोसळल्याने शॉर्ट सर्किट होऊन लागलेल्या आगीत शेजारी असणारी त्रिमूर्ती प्लास्टिक कंपनी जळून खाक झाली आहे. अखेर 3.5 तासांच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. पुण्यावरून अमरावतीत जात असलेल्या खासगी ट्रॅव्हलचा समृद्धी महामार्गावर पहाटेच्या 5 वाजताच्या सुमारास भीषण अपघात झालाय. चालकाला अचानक डुलकी लागल्यानं हा अपघात झाल्याची शक्यता असून या अपघातात घटनास्थळावर एक व्यक्ती ठार झालाय. पिंपरी चिंचवड शहरात पुन्हा एकदा वाहनांची तोडफोड झाली आहे. दापोडीमधील पवार वस्ती येथे तिघांनी मिळून 2 रिक्षा आणि 6 दुचाकी अशा 8 वाहनांची तोडफोड केली आहे. ही घटना काल रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.